नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार रिपीट होणाऱ्या व अतिसंभाव्य अशा पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक एकोणीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व स्पर्धा परीक्षाविषयक सर्व अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी के एम मुन्शी हे मित्रांनो सुकाणू समितीचे अध्यक्ष आहेत. कोण? के एम मुन्शी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राष्ट्रध्वजाची रचना घटना समितीने कोणत्या वर्षी संमत केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी मित्रांनो भारतीय राष्ट्रध्वजाची रचना घटना समितीने संमत केली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एकेरी नागरिकत्व या तत्वाचा स्वीकार कोणत्या देशाकडून करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ब्रिटन. ब्रिटन या देशाकडून एकेरी नागरिकत्व या तत्वाचा स्वीकार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अस्पृश्यता पाळण्यास बंदी या समतेच्या अधिकाराचा कोणत्या कलमामध्ये समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी कलम सतरा या कलमामध्ये मित्रांनो अस्पृश्यता पाळण्यास बंदी या समतेच्या अधिकाराचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात कोणती कलमे वगळता अन्य मूलभूत हक्क निलंबित होतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी कलम वीस आणि एकवीस हे दोन कलमे मित्रांनो राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात हे दोन कलमे वगळता अन्य मूलभूत हक्क निलंबित होतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य यांचा समावेश कोणत्या कलमानुसार करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कलम एकावन्न ए या कलमानुसार मित्रांनो भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे. कोणती आहे मित्रांनो कलम? कलम एकावन्न ए. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रपतींचा क्षमादानाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कलम बहात्तर या कलमामध्ये मित्रांनो राष्ट्रपतींना क्षमादान करण्याचा अधिकार आहे. कोणतं कलम आहे मित्रांनो? कलम बहात्तर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी बिनविरोध निवडून आलेले पहिले राष्ट्रपती कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी एन एस रेड्डी हे मित्रांनो बिनविरोध निवडून आलेले पहिले राष्ट्रपती आहेत. कोण? N S Reddy. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय विकास परिषदेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारताचे पंतप्रधान. पंतप्रधान हे मित्रांनो राष्ट्रीय विकास परिषदेचे अध्यक्ष असतात. कोण? पंतप्रधान हे राष्ट्रीय विकास परिषदेचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने जनहित याचिका ही संकल्पना कोणत्या वर्षी स्वीकारली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने जनहित याचिका ही संकल्पना स्वीकारली आहे. कोणत्या वर्षी? एकोणीसशे एकोणऐंशी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात सध्या किती राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए सहा. एकूण सहा विधान परिषद भारतामध्ये सध्या अस्तित्वात आहे. तर कोणकोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या सहा राज्यामध्ये सध्या मित्रांनो विधान परिषद अस्तित्वात आहे. कोणकोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो? परत एकदा सांगतो, बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या सहा राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामध्ये फिरते खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोर्ट ब्लेअर या ठिकाणी मित्रांनो भारतामध्ये फिरते खंडपीठ आहे. कोठे? पोर्ट ब्लेअर येथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षी पहिली राष्ट्रपती राजवट लागू झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे ऐंशी. एकोणीसशे ऐंशी या वर्षी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पहिली राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामध्ये कोणत्या ठिकाणी लष्करी कायदा लागू करण्यात आला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोलापूर. सोलापूर या ठिकाणी भारतामध्ये लष्करी कायदा लागू करण्यात आला होता. कुठे मित्रांनो? सोलापूर या ठिकाणी लष्करी कायदा लागू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सेनापती बापट यांनी मित्रांनो मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. कोणी? सेनापती बापट यांनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेळगाव. बेळगाव या ठिकाणी मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली होती. तर बेळगाव हे ठिकाण कोठे आहे मित्रांनो? कर्नाटक या राज्यामध्ये आहे. कोणते ठिकाण? बेळगाव. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी सतीबंदीचा कायदा कोणत्या वर्षी केला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे एकोणतीस या वर्षी मित्रांनो लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी सतीबंदीचा कायदा केला होता. कोणत्या वर्षी? एकोणीसशे एकोणतीस या वर्षी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ताराबाई शिंदे यांनी मित्रांनो स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे. कोणी? ताराबाई शिंदे यांनी.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष्मीसागर हे जलाशयाचे नाव कोणत्या धरणाला देण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी राधानगरी. राधानगरी या धरणाला मित्रांनो लक्ष्मीसागर हे नाव देण्यात आलेले आहे. कोणते? लक्ष्मीसागर हे नाव राधानगरी या धरणाला देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लातूर या जिल्ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी मित्रांनो लातूर या जिल्ह्याची स्थापना झाली होती. तर कोणत्या जिल्ह्यामधून विभाजन झाली होती मित्रांनो? उस्मानाबाद या जिल्ह्यामधून विभाजन विभाजन होऊन लातूर या जिल्ह्याची निर्मिती झाली होती. तर कोणत्या वर्षी? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रतनगड हे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अहमदनगर. अहमदनगर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो रतनगड हे शिखर आहे. कुठे? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये रतनगड हे शिखर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक B N H B national highway चार बी हा मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. तर या महामार्गाची लांबी किती आहे मित्रांनो? सत्तावीस किलोमीटर एवढी मित्रांनो या महामार्गाची लांबी आहे. तर हा मार्ग कुठून कुठे जातो मित्रांनो? न्हावाशेवा ते पळस्पे या दरम्यान मित्रांनो हा मार्ग आहे. कोणता? नॅशनल हायवे चार बी. तर याची लांबी आहे मित्रांनो किती? सत्तावीस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातवाहनांची राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सातारा. सातारा हे ठिकाण मित्रांनो सातवाहनांची राजधानी म्हणून ओळखले जाते. कोणते शहर आहे मित्रांनो? पैठण हे शहर सातवाहनांची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जम्मू काश्मीर या नवीन केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस. एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या वर्षी मित्रांनो जम्मू काश्मीर या नवीन केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झालेली आहे. तसेच मित्रांनो या दिवशी लडाख या ज केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती सुद्धा झालेली आहे. कोणता? लडाख या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती सुद्धा झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, निलगिरीतील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी दोडाबेट्टा. दोडाबेट्टा हे मित्रांनो निलगिरीतील सर्वोच्च शिखर आहे. कोणते? दोडाबेट्टा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सिपकिला ही खिंड कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो सिपकिला ही खिंड आहे. कोणती? सिपकिला ही खिंड हिमाचल प्रदेशमध्ये आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लक्षद्वीप. लक्षद्वीप हे मित्रांनो भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. कोणते? लक्षद्वीप. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नर्मदा. नर्मदा नदी मित्रांनो भारतातील सर्वात लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे. कोणती? नर्मदा नदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, श्रीरंगपट्टणम हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कावेरी. कावेरी या नदीकाठी मित्रांनो श्रीरंगपट्टणम हे शहर वसले आहे. कोणत्या नदीकाठी? कावेरी या नदीकाठी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पत्रातू औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, झारखंड. झारखंड या राज्यामध्ये मित्रांनो पत्रातू औष्णिक विद्युत केंद्र आहे. कोणते? पत्रातू औष्णिक विद्युत केंद्र झारखंड या राज्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक एकोणीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.